नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी घरात केले जाणारे काही चमत्कारी उपाय, जे तुमचं नशीब उजळू शकतात आणि घरात शुद्धतेचा वावर होतो. पहिला उपाय आहे, सकाळी स्नानानंतर तुळशीसमोर चंदनाचा गंध व फुलाचा नैवेद्य अर्पण करा. तर विठोबा रुक्माईचा गजर करत हा नैवेद्य अर्पण केला तर घरात सौख्य, आनंद आणि शांती नांदते. तर दुसरा उपाय आहे, दिवा पूर्वेकडे लावा. तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुपाचा दिवा लावा. त्यात कापूर आणि लवंग टाकल्याने निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि घरात चैतन्य येतं. तिसरा उपाय आहे, कडुलिंबाने दरवाजा पुसा. तर एकादशीला कडुलिंबाच्या पानांनी दरवाजाची सफाई करा, हळद कुंकू लावा. ही पारंपरिक पद्धत आजही कार्यक्षम आहे. याने वाईट ऊर्जा घालवतो. चौथा उपाय आहे, अन्नदान करा. तर पौष्टिक अन्न बनवून गरजूंना द्या किंवा पक्ष्यांसाठी पाणी, धान्य ठेवा. अन्नदान हे एक सर्वोत्तम पुण्यकर्म आहे. पाचवा उपाय, तुळस, आंबा किंवा बेल यांना पाणी घाला आणि त्यांच्यासमोर विठ्ठल विठ्ठल असा जप करा. याने मन शांती आणि निसर्गाशी नातं घट्ट होतं. सहावा उपाय, तांदळाची रांगोळी. मुख्य दरवाजाजवळ तांदळाच्या पिठाची रांगोळी काढा. श्री किंवा ओम सारखे शुभ चिन्ह समाविष्ट करा. याने वास्तुदोष दूर होतो. सातवा उपाय, फरशीवर मिठाचं पाणी. तर सामान्य पाण्यात समुद्र मीठ टाकून फरशी पुसा. नकारात्मकता, ऊर्जा आणि तणाव दूर होतो. आठवा उपाय, देवघर स्वच्छ ठेवा. मूर्ती, फोटो स्वच्छ करा. झेंडू, मोगऱ्याची फुलं अर्पण करा. दिवा, गंध आणि धूप लावा. घरात सात्विक ऊर्जा निर्माण होते. नववा उपाय आहे, महिलांनी या दिवशी पिवळा रंग घालावा. तर या दिवशी पिवळा रंग किंवा केशरी रंग परिधान केल्याने समृद्धी, आनंद आणि आरोग्य वाढतं. दहावा उपाय आहे, अकरा वेळा विठ्ठलाचा जप. तर जय जय राम कृष्ण हरी असा अकरा वेळा जप करा. घरात भक्तिमय आणि ऊर्जावान वातावरण निर्माण होतं. अकरावा उपाय आहे, तांदळावर तुळशीचं पान ठेवा. स्वच्छ ताटात तांदूळ आणि अकरा तुळशीचं पान ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा.
बारावा उपाय आहे ओवाळणे ठेवा. तर घरात आलेल्या स्त्रियांना हळद, कुंकू, फूल, पिवळं फळ आणि छोटंसं गिफ्ट देऊन ओवाळा. प्रेम आणि ऐक्य वाढतं. तेरावा उपाय आहे गायीसाठी हिरवळ. तर गायीसाठी गवत, फळ घ्या किंवा गोशाळेला मदत करा. पुण्याने आर्थिक समृद्धी प्राप्त होते याने. चौदावा उपाय आहे काळी उडीद पायाशी ठेवा. तर रात्री झोपताना उशीखाली किंवा पायाशेजारी काळी उडीद ठेवा. मानसिक तणाव दूर होतो. पंधरावा उपाय आहे मुलांना विठोबा रंगवायला द्या. हे संस्कार रुजवण्याचा सुंदर मार्ग आहे. कीर्तन लावा, गोष्टी सांगा, घरात आनंद दरवळेल. सोळावा उपाय आहे वेलचीचा धूप. संध्याकाळी वेलचीच्या सुगंधाने घरात सात्विकता आणि प्रसन्नता येते. सतरावा उपाय आहे अकरा पानांचं तोरण. म्हणजे पिंपळ, बेल, आंबा याचं तोरण दरवाजाला लावा. नकारात्मकता थांबते, शुभ लक्षण वाढतात. अकरावा उपाय आहे भजन ऐकून जेवा. जय जय राम कृष्ण हरी ऐकून जेवल्यास अन्नात सात्विकता आणि चैतन्य वाढतं. एकोणीसवा उपाय आहे पांढऱ्या फुलांची सजावट. तर मोगरा, पारिजात, चमेली या फुलांनी घर सुशोभित करा. शांती आणि शुद्धतेचा अनुभव मिळतो. वीसवा उपाय आहे एक मंत्र एक काम. तर घरातील प्रत्येक सदस्याने एक मंत्र आणि एक सेवा कार्य करा. जबाबदारी आणि भक्तीचे बीज पेरण्यासाठी उत्तम उपाय आहे हा. तर हे सर्व उपाय पारंपरिक आणि शास्त्रीय आणि मानसिक शांतीदायक आहेत. तर या आषाढीला एकही उपाय चुकू नका. नक्कीच तुम्ही नवे सकारात्मक वळण अनुभवाल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.